मित्रांनो नमस्कार. मी माझ्या गावी कोकणात आलो आहे सध्या. माझे गाव रत्नागिरी जिल्हा राजापूर तालुक्यातील वडवली गाव आहे आणि कोकणात सध्या शिमगोत्सव म्हणजे शिमगा हा लोकप्रिय सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. हा सण आमच्या गावात नऊ ते दहा दिवस चालतो. आमच्या गावात होळीच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ग्रामदेवतेची पालखी सजवून त्यात देवदेवतांच्या उत्सवमूर्ती ठेवून पालखी चांगल्या पद्धतीने सजवून सहानेवर म्हणजे मांडावर आणली जाते. हा मांड म्हणजे जिथे होळी उभी केली जाते त्याला होळीचा मांड म्हणतात. या मांडावर ढोल ताशाच्या गजरात पालखी ग्रामस्थ मोठ्या उत्साहामध्ये नाचवतात आणि हे वातावरण बघण्यासारखं असतं आणि अंगामध्ये जोश आणणारं वातावरण असतं. त्या गावातील हलोबा ग्रामदेवतेच्या देवळासमोर ग्रामस्थ पालखी मोठ्या उत्साहात व जोशात नाचवतात ते आपण पाहत आहात. मित्रांनो, कोकणातील शिमगा म्हणजे सगळ्या चाकरमानी लोकांच्या हृदयातील एक हवा कोपरा आहे असे समजले जाते. त्यामुळे सर्व गावातील ग्रामस्थ चाकरमानी या दिवशी गावी आलेले असतात. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून पालखी गावातील सर्व ग्रामस्थांच्या घरोघरी जाते. ग्रामदेवता आपल्या घरी दर्शन द्यायला येते. सर्व घरातील लोक नवीन कपडे घालून, महिला नटून थटून घरात गोडधोड बनवलं जातं. सर्व घरातील वातावरण आनंदीमय असतं आणि अशा आनंदीमय वातावरणामध्ये सर्व घरातील लोक ग्रामदेवतेचं व पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत करतात व ग्रामस्थही मोठ्या उत्साहात सर्वांच्या घरोघरी पालखी नाचवतात. तसेच आमच्या गावात काही ठिकाणी पालखीने खुणा काढणे हा कार्यक्रम असतो. त्यामध्ये गावचा गुरव आदल्या रात्री कुणालाही माहीत होऊ नये म्हणून एक नारळ जमिनीत लपवून ठेवतो व ही खुणा दुसऱ्या दिवशी पालखी बरोबर शोधून काढते. हा खुणा काढण्याचा कार्यक्रम खूप पाहण्यासारखा असतो. खुणा काढणे म्हणजे एक रोमहर्षक व उत्कंठापूर्वक असा हा क्षण असतो. तसेच दुर्मिळ असा हा पाहण्याचा योग असतो. आणि आता आपण पाहू शकता ही वजनदार पालखी नाचवण्याची एक ग्रामस्थांकडे एक टेक्निक आहे की इतर कुणालाही आता पालखीने खुणा काढलेली आहे, म्हणजे जिथे खुणा होती त्या ठिकाणी पालखी पालखी खेचली गेली आणि ती खुणा बरोबर काढली गेली. अशा प्रकारे खुणा काढणे असा हा कार्यक्रम होत असतो. आणि आता या ठिकाणी खुणा काढल्यानंतर दुसरी खुणा मांडावर, म्हणजे जिथे होळीचा मांड आहे त्या ठिकाणी खुणा काढण्यासाठी पालखी या ठिकाणी आलेली आहे. आपण पाहू शकता, पालखी नाचवण्यासाठी आळीपाळीने प्रत्येक ग्रामस्थ पालखी खांद्यावर घेत असतो, कारण पालखी वजनदार असल्यामुळे सतत दोन दोन माणसं नाचू शकत नाही. याकरिता प्रत्येक ग्रामस्थ पालखीचा मान किंवा ग्राम ग्रामदेवतेला आपल्या खांद्यावर नाचवण्यासाठी चढाओढ लागलेली असते. आपण पाहू शकता की समोरून पालखी आपल्याला दिसते, ती सुंदर पद्धतीने सजवलेली पालखी आहे आणि ग्रामस्थ कशा पद्धतीने नाचवत आहेत हे आपल्याला या दृश्यातून दिसतंय. म्हणजे हा जो जोश आणि ही जी ताकद ग्रामस्थांमध्ये आलेली असते ती निव्वळ ग्रामदेवतेने दिलेली एक ताकद असते असं मानलं जातं. आता या ठिकाणी खुणा ठेवलेली आहे आणि ही सुद्धा खुणा काढण्यासाठी पालखी खूप या ठिकाणी खेचली जाते, हे आपल्याला या दृश्यातून दिसतंय. पालखी त्या ठिकाणी खेचली जाते आणि आता खुणा काढलेली आहे. सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी आलेले आहे आणि ते आता ते खुणा काढून पालखी विश्रांतीसाठी मांडावर जाऊन बसणार आहे. सर्व ग्रामस्थ आनंदी आहेत आणि या ठिकाणी ढोल ताशांचा गजर चालू झालेला आहे आणि ढोल ताशे वाजवण्यासाठी आता महिला मुलीसुद्धा मागे राहिलेल्या नाहीत, त्याही ढोल गळ्यात घालून एकदम छानपैकी ढोल ताशांचा गजर करत आहेत, वाजवत आहेत. हे आपण या दृश्यात पाहू शकता. खरोखर आज वातावरण दुमदुमत आहे, सर्वांना आनंद झालेला आहे, सर्व आनंदाने बेभान होऊन नाचत आहेत या ठिकाणी. सर्व चाकरमानी आपल्या फॅमिली मुलांना घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि तेही या कार्यक्रमामध्ये बेधुंदपणे नाचत नाचत आहेत. हे आपल्याला या दृश्यातून आपल्याला हे दिसत आहे. तर मित्रांनो, किती बेफान होऊन आणि उत्साहात पालखी नाचवली जात आहे, आपण पाहू शकता. आणि सुंदर पालखी बघून आपल्यालाही खूप समाधान वाटतं. तर मित्रांनो, मी हा जो व्हिडिओ बनवला, आमच्या गावातील शिमगोत्सव कशा पद्धतीने साजरा केला जातो हे मी आपल्याला या व्हिडिओतून दाखवलेलं आहे.
स्वर
तर आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
मन मोह सांगे, देवा तुझ्याच भेटीसी भक्तांतही लागे.
भेटूया अशाच काही नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
सारे कोकण दे shimga
तर चला आपण सर्वजण शिमग्याचा आनंद घेऊया. आपण हा व्हिडिओ नक्की पाहावा.
खेळण्या भक्ता दंग.